नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वतीनं घेतली जाणारी जी अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे ती म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा, त्यालाच आपण TET असं म्हणतो. ह्या परीक्षेचं आयोजन नोव्हेंबर 2025मध्ये करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भातलं अतिशय महत्त्वाचं परिपत्रक आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून मिळालेलं आहे. आपण जर पाहिलं तर TET परीक्षा ही सर्व शिक्षकांना त्या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे आणि त्यासाठीच ही परीक्षा नोव्हेंबरमध्ये घेण्यात येणार आहे. याविषयी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा नोव्हेंबर 2025 महा TET 2025 रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 म्हणजे 23/11/2025 रोजी घेण्याचे नियोजित आहे. परीक्षेसंदर्भातील निवेदन सोबत जोडलेले आहे. सोबतच्या निवेदनास आपल्या कार्यक्षेत्र कक्षेतील वृत्तपत्रातून आणि आकाशवाणी व दूरदर्शन केंद्रांनी प्रादेशिक बातम्यांचे वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्याची व्यवस्था करावी ही विनंती. आणि त्या संदर्भात सर्वच्या सर्व ही जी माहिती आहे आपल्याला अनुराधा ओक आयुक्त मॅडम महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर या TET विषयी जर थोडक्यात आपण विचार केला तर संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. 1 ते 5 किंवा पहिली ते पाचवीसाठी पेपर 1 आहे आणि सहावी ते आठवीसाठी पेपर 2 आहे, हे लक्षात ठेवा. ह्या दोघांसाठीचा जो कालावधी आहे फॉर्म भरण्याचा, ऑनलाईन आवेदनपत्र व परीक्षा शुल्क भरण्यासाठीचा कालावधी दिलेला आहे. 15 तारखेपासून सुरू होतोय फॉर्म भरण्यास 15 सप्टेंबर 2025. फॉर्म कसा भरायचा याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी देणार आहे. 15 सप्टेंबर 2025 ते 3 ऑक्टोबर 2025पर्यंत खरं तर फॉर्म भरण्याची मुदत आहे. त्याच पद्धतीने आपण जर पाहिलं तर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे म्हणजे ते आधीच आपण काढून घेऊ शकतो. 10 ऑक्टोबर ते सॉरी 10 नोव्हेंबर म्हणजे प्रवेशपत्र म्हणजे ऑनलाईन तुमचं जे हॉल तिकीट असतं ते हॉल तिकीट तुम्हाला नोव्हेंबरमध्ये मिळणार आहे. 10 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर म्हणजे 23 तारखेच्या आतच काढून ठेवा, कारण की 23 तारखेला परीक्षा आहे. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 साठी दिनांक देण्यात आलेला आहे रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025. वेळ असणार आहे सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंत पेपर असेल. लगेच पेपर 2 चालू होतोय. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 दिनांक व वेळ दिलाय तुम्हाला. रविवारीच एकाच दिवशी दोन्ही पेपर आहेत. वेळ आहे दुपारी 2:30 ते 5 वाजेपर्यंत, 17 म्हणजे 5 वाजेपर्यंत साधारणतः हा पेपर असणार आहे. आणि याविषयी जर काही अडचणी असतील तर httpe mahatet.in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. फॉर्म भरतानासुद्धा तुम्हाला ही वेबसाईट वापरायची आहे. आता ऑनलाईन आवेदन परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी दिला आहे तुम्हाला 15/9/2025 ते 3/10/2025. त्याच पद्धतीने आपण जर पाहिलं तर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट करण्याची डेटसुद्धा आत्ताच आपण पाहिली. तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. परीक्षा विषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती आपल्याला आपल्या जी वेबसाईट देण्यात आलेली आहे mahatet.in यावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अर्ज भरताना परीक्षार्थींनी इयत्ता 10वी, इयत्ता 12वी, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व, राखीव प्रवर्गांचे असल्यास जात इत्यादी बाबतची माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरावी. स्कॅन केलेला नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र ज्या ठिकाणी तुम्हाला प्रिंट काढून ते आणायचं आहे, ते भरायचं आहे, तुम्ही स्वतः फॉर्म भरायचा आहे, लक्षात ठेवा. बाहेर जाऊन फॉर्म भरण्यापेक्षा स्वतः तुम्ही भरू शकता. तुम्हाला कसा भरायचा त्याचा डेमो आपण देणार आहोत. स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करावयाची असल्याची सोबत ठेवावी. सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांशी संपर्क ईमेल, SMS सुविधा याद्वारे होऊ शकतो. त्यामुळे उमेदवारांनी स्वतःचा ईमेल ID व भ्रमणध्वनी क्रमांक अचूक द्यावा व जतन करून ठेवावा. म्हणजे तुमचा मोबाईल नंबर असेल, मेल ID असेल, व्यवस्थित ठेवायचा आहे. प्राथमिक स्तरासाठी पेपर 1 आहे, उच्च प्राथमिक स्तरासाठी पेपर 2 आहे. दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी असा विकल्प निवडावा, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. दोन्हीसाठी एकच तुम्ही फॉर्म भरू शकता, पेपर 1 व पेपर 2साठी. खरं तर ज्यांचं D.Ed आहे ते दोन्ही भरू शकतात, परंतु ज्यांचं B.Ed आहे ते फक्त पेपर 2 भरतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या चॅनेलवरती देखील आपण व्हिडिओ आणि संपूर्ण आत्तापर्यंत झालेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने आयडिया येईल की प्रश्नपत्रिका सोडवायची कशी. सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल, ऑफलाईन आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. परीक्षेचे शुल्क online banking, credit, debit card इत्यादीद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरावे लागेल. चलनाद्वारे ऑनलाईन शुल्क भरता येणार नाही. परीक्षा शुल्क भरणा यशस्वी झाल्यानंतर आवेदनपत्रातील माहिती अंतिम करण्यात येईल, हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करण्यात येणार नाही, हे लक्षात ठेवा. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. लक्षात ठेवा, म्हणजे परीक्षा फी भरायचीच आहे. 6 नंबरचा मुद्दा पहा. ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्रांच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तसेच आवेदनपत्र, कागदपत्रे, प्रमाणपत्रे गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करण्याची आवश्यकता नाही. मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेत तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्रे सादर करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रांमध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द करण्यात येईल. 8 नंबरचा मुद्दा पहा. एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेलं आवेदनपत्र, म्हणजे 2 वेळा फॉर्म भरला, एकदाच परीक्षा द्यायची आहे, ग्राह्य धरण्यात येईल व आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही, जी फी तुम्ही भरलेली आहे ती. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच मुद्दा क्रमांक 9 आहे, व्यवस्थितपणे समजून घ्या. शिक्षक पात्रता परीक्षा सन 2019 व 18 या परीक्षेतील गैरप्रकाराबाबत अनुक्रमे त्यांनी तुम्हाला नंबर दिलेले आहे, ते नंबर पाहून घ्या. आणि या सर्व जे गैरप्रकार केलेले जे कॅन्डिडेट आहेत अशा उमेदवारांसाठी हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. खोटी व चुकीची माहिती भरायची नाही, लक्षात घ्या. ही यादीसुद्धा दिलेली आहे, त्याच्यामुळं खोटी माहिती भरू नका, जी आहे तीच माहिती भरा. सदर परीक्षा संदर्भातील सर्व प्रकारचे बदल दिलेल्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील, त्यामुळे सर्व उमेदवारांनी नियमितपणे परिषदेच्या संकेतस्थळ तपासावे. पहा, आता हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे खूप महत्त्वाचं नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळते. सर्वांनी अभ्यासाला लागा, घाबरू नका. या परीक्षेत पासिंगचा क्रायटेरिया फक्त आपण जर पाहिलं तर ओपन कॅटेगरीला विचार जर केला तर 90 गुण आहेत, परंतु इतर ज्या कास्ट आहेत त्यांना 82 गुणांचं पासिंग असतं, म्हणजे साधारणतः 82.5, म्हणजे साधारणतः 83 गुण तुम्हाला आवश्यक असतात. लक्षात ठेवा, 83 आणि त्याच्यापेक्षा जास्त गुण तुम्हाला आवश्यक आहे. ओके, सर्वांना ऑल the best. सर्वच्या सर्व अभ्यास आपल्या चॅनेलवरती देखील मी उपलब्ध करून देतोय. सर्वांना all the best. Thank you so much.